हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेतच ना? तर बघा, मी पण मजेतच. तर बघा, नवीन कोण असतील आणि त्यांनी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर हे बघा, अशा प्रकारे सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तर बघा, आत्ता वाजले होते 7, 7:30 वाजून गेल्या होत्या आणि आम्ही चाललो आहोत पुण्यात. तर पुण्यात काय आहे हे तुम्हाला पुढे गेल्यानंतर ना व्हिडिओमध्ये दिसेलच. तर माझ्या आणि अंशची गाडीवरची मस्ती चालली होती. आणि हे बघा, भक्तिशक्ती बसला मी तुम्हाला पाठीमागच्या एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. खूप छान वाटतं मला इथून जाताना असं. आणि इथलं असं खूप जवळचं आहे नातं माझं, तर कारण मी इथे राहत होते निगडीमध्ये, त्यामुळे मला इथून जाताना असं वाटतं आपलंच आहे नाही का, असं आहे. त्यामुळे मी जाताना प्रत्येक भरपूर अशा व्हिडिओमध्ये मी इथलं जातानाचा असा व्हिडिओ काढत जाते, कारण मला छान वाटतं. माझ्यासाठी मी व्हिडिओ काढत असते, कारण मला छान वाटतं इथून जात असतानाचं. तर मी तुमच्यासोबत ते शेअर करते की मला छान वाटतं ते मी तुम्हाला शेअर करत असते, तुम्हाला दाखवत असते. आणि खरंच इथं जाताना खूपच छान वाटतं असं. आणि खूप छान वाटतं. कुठं चालली हे तुम्हाला मी पुढे गेल्यानंतर सांगणारच आहे आणि तुम्हाला ते दिसणारही आहे. आज आहे अक्षय तृतीया आणि का चालली आहे पुण्यात हे तर समजलंच असेल तुम्हाला. तर बघा, खूप छान वाटत होतं. आज अक्षय तृतीया आहे, सगळेजण सोनं वगैरे काही ना काही घेत असतात. तर म्हटलं नको घ्यायला आपण आता सोनं, तर आपण आता सोनंसुद्धा किती महाग झालं आहे. तर म्हटलं जाऊया आपण फिरायला, तर म्हणून आम्ही आलो आहोत पुण्यात. तर इथे थांबलो होतो ट्रेनसाठी, अंशला बघायची होती ट्रेन. आणि इथे बघा, आता ट्रेन थांबलेली आहे आणि ती जाण्याची वाट बघत होतो आम्ही, का तर अंशला खूपच आवडते ट्रेन. तर बघा, आम्ही आत्ता शनिवार वाड्यापाशी पोचलो आणि खूपच गर्दी, बापरे, पुण्यामध्ये भरपूरच अशी गर्दी. आणि आज तर अक्षय तृतीया होती म्हणून भरपूरच अशी गर्दी होती. त्यातून साईडनं साईडनं असं आम्ही निघालो बाहेर. बाहेर आल्यानंतर बघा हे असं. तर आता हे मंदिर बघून तुम्हाला गणपती बघून समजलंच असेल आम्ही आलो आहोत दगडूशेठला. <laughs> तर खूप छान वाटत होतं दगडूशेठला. आज आंबा महोत्सव पण होतं, कारण आजपासून अक्षय तृतीयेपासून आंबा खा जे म्हणजे भरपूर जण असं पाळतात की आंबा खात नाहीत, तर आता इथून पुढं आता ते आंबा खायला सुरुवात करतात. तर बघा, आम्ही आलो होतो दगडूशेठला. खूप छान वाटत होतं, पूर्ण असं त्यांनी आंब्याचं केलं होतं. आणि हे जे येल्लो येल्लो तुम्हाला दिसत आहेत आंब्यांचं, ते फुलांमध्ये आंबा बनवला होता. तर बघा, आम्ही दर्शनाला जाण्यासाठी फुलहार नारळ वगैरे बघत होतो, पण कशाचं आतमध्ये जाण्यासाठी एंट्री कुठं आहे, एवढी गर्दी की बापरे. आता ही मी तुम्हाला समोरची साईड दाखवते, नंतर मी तुम्हाला पाठीमागची साईड दाखवेल. तर बघा, इथे अशा LED स्क्रीन दाखवल्या होत्या, ह्या साईडला एक, त्या साईडला एक. आणि आतमधलं जे गणपतीचं दर्शन आहे दगडूशेठचं, हे तुम्हाला ह्या स्क्रीनमधनंच घ्यावं लागेल, कारण मी सुद्धा इथूनच दर्शन घेतलेलं आहे. आतून जाण्यासाठी एंट्रीच नव्हती आणि जर लाईनमध्ये थांबले असती तर मला 1-2 वाजले असते मला दर्शनासाठी, एवढी गर्दी होती. अक्षय तृतीया हा खूपच मुहूर्त आहे, म्हणजे ह्या दिवशीचा खूप जण सोनं, गाडी वगैरे घेतात आणि गणपतीच्या दर्शनाला भरपूर जण येतात. इथे तर बघा आज अक्षय तृतीया तर होतंच, पण आंबा महोत्सव पण होतं आणि भरपूर अशी गर्दी, गर्दी म्हणजे पुढे आणि मागे सरकायला सुद्धा जागा नव्हती, एवढी अशी गर्दी होती. गाड्या तर लांबच राहिलं जाणं मधनं येणं. आणि आत्ता आम्ही गेलो त्या टायमिंगला नेमकी आता आरती चालू होती, त्यामुळे पूर्ण असे सगळे थांबले होते आणि अशी आरती चालू होती. खूप छान वाटत होतं. पूर्ण असा हापूस आंबा होता आणि असे लाईन लागले होते, जसे आपण आंब्याच्या झाडाला आंबे बघतो ना, असे सेम असे पूर्ण असं पूर्ण मंदिराला असं लटकवलं होतं आणि खूपच छान वाटत होतं. आणि दर्शनसुद्धा कसं घेतलं आमच्या मला माहिती, त्यामुळे मी व्हिडिओ काढतानासुद्धा तुम्हाला दिसेल जास्त असं आतमधला मला व्हिडिओ काढताच आला नाही, कारण काढणारसुद्धा कसं, तेवढी सिक्युरिटी पण होती, मोबाईल अलाउड नव्हता, त्यातून मी हा व्हिडिओ काढला म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर बघा हे पूर्ण असे हापूस आंबे वगैरे लावले होते आणि खरंच खूपच छान बनवलं होतं, बघण्यासारखं होतं. व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा असं समोरून बघणं खूपच असं वेगळं होतं आणि खूप छान वाटत होतं. आंब्यामध्ये पूर्ण हा दगडूशेठ गणपती होता. इथे बघा एवढी सिक्युरिटी होती की 2 मिनटं, आता हे तर किती बाहेरची साईड होती, काचेच्या सुद्धा बाहेर होतो, तरी पण एवढी सिक्युरिटी की मोबाईल पण अलाउड नव्हता. माझ्या मोबाईलला तर असा हात लावला होता त्यांनी की बंद करा मोबाईल म्हणून. तर बघा एवढं सिक्युरिटी, एवढी काळजी घेतली. तर तुम्ही हा आंबा पूर्ण असा आंबा तो फुलांमध्ये सजवला होता आणि पूर्ण त्याला आंब्याचा असा आकार दिला होता. तर बघा तिथे आलो, गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो होतो, चाललो होतो तुळशीबागेत. तर बघा पुण्यात आलो, दगडूशेठचं दर्शन घेतलं आणि तुळशीबागेत नाही आलं असं कधी होणारच नाही. कोणतीच लेडीज, कोणतीच मुलगी असं असू शकत नाही की पुण्यात आली, दगडूशेठचं दर्शन घेतलं आणि तुळशीबागेत जाणार नाही. प्रत्येकजण तुळशीबागेत जातात. तर जाताना बघा ही छान छान अशी फुलं, किती वेगवेगळ्या प्रकारचे अशी फुलं बघायला भेटत होती. खूप छान वाटत होतं असे फुलं बघून की फुलांसारखं असं मन पण असावं, किती छान असं नाही का, कितीच प्रकारचे कलर वगैरे बघायला आणि कितीच प्रकारचे असे फुलं वगैरे होते. तर बघा मी ज्वेलरीच्या दुकानात गेले होते, म्हटलं चला आपल्याला काही ज्वेलरी बघूयात.
तर असं खूप छान असं होतं ड्रेस वगैरे, कुठं पॅन्ट वगैरे असे म्हणजे भरपूर असे नवीन नवीन काही डिझाईन आलेले होते. तर बघा आता मला घ्यायचं होतं, त्यामुळे मला एवढे व्हिडिओ काढायला जमलंच नाही. मध्ये मध्ये मी काही घेतले, शॉपिंग केली. मी तुम्हाला शेवटी त्या व्हिडिओच्या शेवटी दाखवेल मी काय घेतलं. आणि बघा इथून आता तुळशीबागेतून बाहेर निघणार आहे, तर ही आणि दगडूशेठला सुद्धा जाण्यासाठी बाहेरची साईड आहे. तर इथून रांग होती बघा जाण्यासाठी. त्यानंतर बघा आम्ही भाऊसाहेब रंगारी गणपती मंदिरात दर्शनाला आलो. इथे सुद्धा सेम तसंच गणपतींपुढे पूर्ण असा हापूस आंबा ठेवला होता आणि खूप छान असं इथं खूप गर्दी नव्हती. इथं खूप छान असं दर्शन वगैरे झालं, फोटो वगैरे व्हिडिओ काढून देत होते. आणि इथे बघा असं दर्शन केल्यानंतर प्रत्येकाला ते आंबे वगैरे देत होते, हापूस आंबा देत होते. आता आयुषला दिला, मला दिला, म्हणजे प्रत्येक लेडीजला असे ते आंबे देत होते. तिथून बघा दर्शन वगैरे करून झालं आणि त्यानंतर बघा आम्ही चाललो होतो तर रस्त्याला दोन छोटे छोटे कुत्र्यांचे पिल्लं होते, त्याच्यासोबत ह्याचं खेळणं चालू होतं. आणि बघा आता आम्ही चाललो होतो घरी, खूपच लेट झालं होतं. जर दर्शनाला थांबलो असतो तर खूपच लेट झालं असतं. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल. काल होते अक्षय तृतीया आणि आम्ही गेलो होतो. अचानक असा प्लॅन ठरला की चला आपण जाऊया गणपतीला. तर बघा आणि स्टॉप कामावून आले आणि तिथून पुढं मग गेलो आम्ही. खूपच उशीर झाला होता, रात्रीचं गेलो होतो आणि इथून 7:30 7 वाजले असतील तेव्हा आम्ही इथून निघालो होतो.
मामा आता नको बोलू. आपण कुठे गेलतो? आपल्याला उशीर झाला का?
मग काय तर कळलं असेल तर मला माझे ब्लॉग काय येत नाहीत, ह्याला सुट्टी आहे आणि असं बोलता वगैरे किंवा व्हिडिओ बनवत असेल तर तो मध्ये मध्ये करतो आणि मग जास्त असे व्हिडिओ होतच नाहीत. आणि कसे आता त्याला सुट्ट्या आहेत तर त्यालासुद्धा वेळ देणं खूप गरजेचं आहे, कारण त्याला खूपच बोलायला लागतं आणि त्याच्या प्रश्नांची उत्तरं नाही दिलं की त्याला रडायला येतं. मेन म्हणजे त्या आहे प्रश्न, त्याला लगेचच रडायला येतं, म्हणून त्याला पूर्ण वेळ देते मी. जास्त व्हिडिओ वगैरे बनवायला नाही भेटत, छोटे छोटे रील्स वगैरे ते बनवते. तर चला तर मग आपण पुण्यात गेलो आणि तुळशीबागेत नाही गेलो असं कधी झालं आहे का? आणि तिथून काही शॉपिंग केली नाही असं कधी होईल का? तर नाही ना. तर बघा ही मी अशी छान अशी खरेदी केली आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर काय घेतलं हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि थांब 5 मिनिट. तर हे बघा अशा छान छान मी बांगड्या घेतलेल्या आहेत, ज्या मी ग्रीन बांगड्या वगैरे घालते त्याच्यावर, त्याच्यामध्ये मध्ये घालायला अशा.
मम्मा, मम्मी, हे बघ आपल्या गुरुवारला पण असे ठेव ठेव त्याच्या बाहेर आहे.
ह्या अशा बांगड्या घेतलेल्या आहेत. भरपूर अशा डिझाईनमधून होत्या, पण मला ही डिझाईन आवडली.
हा आता नको बोलू. हे आपले कुठं गेलं? हे बघ, आपले आपले ते कुठं
तर ह्या बांगड्या घेतलेल्या आहेत 150 रुपयाला 4 बांगड्या. बोल ना.
मम्मा, हे आपल्या कोरडला पण नाही तो खाली दिसते नाही.
ह्या अशा 150 रुपयाला 4 बांगड्या आणि अजून भरपूर असं कानातलं पण घेतलेलं आहे. असं मला फोटोशूट वगैरे करायला लागतं, त्यासाठी मग मी असे कानातले वगैरे घेतलेले आहेत. हे असं कानातलं आहे,
दे मला. नाही चेक करे ते गाडीला लागतं का नाही?
खूप छान आहे असे झुमके. तर हे 100 रुपयाला असे भेटलेले आहेत आणि खूप छान छान होतं असं तिथे घेण्यासारखं, पण वेळ नव्हता.
दे ना.
मेन म्हणजे आम्हाला खूपच उशीर झाला दर्शन वगैरे करून आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही खरेदी करायला गेलो होतो. दुकानं बंद व्हायला लागली होती. आणि हे असं मी मंगळसूत्र घेतलेलं आहे गंठन मण्यांमधून, असं ज्या अशा साडी वगैरे घालते त्याच्यावरती घालायला. तर असं छान असे मी खरेदी केलेले आहे. आणि हे जे मंगळसूत्र बघितलं तर हे 150 रुपयाला होतं, पण मी 120 रुपयाला घेतलेलं आहे. खूप छान आहे असं साडीवर वगैरे घालायला. आणि तुळशीबागेत गेल्यावरती भरपूरच असे बघायला पण भेटतात, खूप छान छान असे बघायला भेटतात आणि खूप छान वाटलं मला पण गेल्यावरती असं. बघा. आणि हा एक टॉप घेतलेला आहे, 200 रुपयापासून होते, म्हणजे 200 रुपयाला सुद्धा होते, 150 रुपयाला होते. तर हे बघा मी असं घेतलेलं आहे,
बस बस.
खूप छान आहे. तर मी ही मोठी साईज घेतलेली आहे XXLचे, कारण फिटिंग करू शकतो आपण आणि जर छोटा झाला तर मग त्याचा काहीच उपयोग होत नाही आणि परत एवढं लांब जाणं पण होत नाही, म्हणून मी असा मोठी साईज घेतलेली आहे. तर ही अशी छोटीशी खरेदी झालेली आहे माझी आणि त्याशिवाय दर्शनही झालेलं आहे. असं खूप छान अशी खरेदी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
ऐक ना, मला नको
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब पण करत जा.
हे गाडी आहे ना, मला बी ऐक ना मम्मा, मम्मा, मला बी असं टेबल द्यायचं आहे.
तर बघा आम्ही दगडूशेठला गेलो होतो, पण दर्शन काही झालं नाही, कारण आंबे महोत्सव होता. ओके, आंबे महोत्सव चालू होता आणि मेन म्हणजे भरपूर अशी गर्दी होती, भरपूर म्हणजे खूप वेळ लाईनला, म्हणजे तुळशीबागेच्या तिथून थोडंसं पुढे गेलो ना तिथून जी गर्दी होती मागच्या साईडनी, एवढी अशी भरपूर अशी गर्दी होती.
टी टी
आणि आम्ही जर थांबलो असतो तर आम्हाला 1-2च वाजले असते घरी यायला, कारण दर्शन खूपच उशिरा दर्शन झालं असतं. तर त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे. आणि खूपच खूप छान वाटलं बाहेरून का दर्शन होईना, पण खूप छान पूर्ण असं गोल राऊंड आंब्यांचं पूर्ण बनवलं होतं आणि खूपच छान, म्हणजे प्रत्येक जिथं गणपतीचं मंदिर आहे ना तिथे तिथे त्यांनी असं आंब्यांचं खूप छान केलं होतं. आणि खरंच बघायसारखं होतं तिथं. आणखीन काही जणांनी गाड्या वगैरे घेतल्या होत्या, ते पूजायला आले होते तिथं. खूप छान असं वाटलं.
ऐक ना मम्मा, मम्मा, आणि तिथं ना ब्लॅक कलरचं घोडा एक होता.
आणि अंशला एक ब्लॅक कलरचं छोटंसं घड्याळ तिथं आवडलं होतं, पण तो छोटा आहे अजून समजत नाही म्हणून घेतलं नाही, पण आम्ही त्याला घेणार आहोत.
नाही, मी मोठा आहे मम्मा.
हा
ऐक ना, मी मोठा आहे.
अंश आता खूप मोठा झाला, त्याला आता वॉच पण घ्यायचं म्हणजे घड्याळ घ्यायचं बरं का. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला.
निघ ना.
हां, या अंशला बोलायचं, थांबा.
तुम्हाला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बोल.
तुम्हाला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.